नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण आज बनवणार आहे मटकीची भाजी. मटकीची भाजी बनवण्यासाठी बघा घेतलेलं आहे ही मोड आलेली मटकी आहे, त्याच्यात चवळी वाटाणे ही मटकी मोड आलेली, तिला स्वच्छ धुवून घेतलेली आहे पहा. त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे लसूण आहे, त्याला बारीक चिरून घेतलेलं आहे, जिरा आहे, एक कांदा आहे, 2 लवंग आहे, कढीपत्ता आहे आणि कोथिंबीर आहे. आणि हे आपले मसाले आहे, त्याच्यात आपण टाकणार आहे. गॅस पेटवून दिलेलं आहे, कढईत 3-4 पळ्या तेल टाकून दिलेलं आहे. आता याच्यात आपल्याला जिरं, लसूण, कांदा टाकायचं आहे. 3-4 मिनटापर्यंत चांगलं चाळून घ्यायचं आहे कांद्याला, लसूण, जिऱ्याला. याच्यानंतर कढीपत्ता, लवंग टाकलेले आहे. आपल्याला हे मसाले टाकायचे आता. कांद्याचा रंग पण लाल झालेला आहे. तिखट, हळद, धनेकूट, हा गरम मसाला घरगुती. या मसाल्यांना चांगलं चाळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे, हे मसाला करपणार पण नाही. आणि याच्यात आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. तर ही मी पेस्ट टाकते. मी अद्रक लसूणची पेस्ट पण टाकून दिलेली. आता ही मोड आलेले मटकी टाकायची. याच्यानंतर थोडीशी कस्तुरी मेथी. ही भाजी मटकीची अशी बनवली ना एकदम टेस्टी येते मैत्रिणींनो. तेल सुटेपर्यंत चाळून घेतलंय मटकीला. याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायचं आहे, थोडंसं अर्धा ग्लास पाणी. तर याच्यात मी पूर्ण एक ग्लास पाणी टाकून दिलेलं आहे. आता थोडंसं याच्यात ताट झाकून द्यायचं. हा ताट असं झाकून दिलेलं आहे, जोपर्यंत मटकी शिजते तोपर्यंत. ताट उघडून घेतलेलं आहे. भाजी तयार झालेली मटकीची उसळ. याच्यात कोथिंबीर टाकून द्यायची. कशी वाटली मैत्रिणींनो माझी रेसिपी मटकीची उसळ? किती छान तयार झाली आपली भाजी. तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगळी वेगळी असते. माझ्या पद्धतीची पण बनवून पहा मैत्रिणींनो. पुढच्या रेसिपीत भेटू. बाय.